पेट्रोल बॉम्ब हल्ल्यातील आरोपीला 48 तासात बेड्या, पेण पोलिसांची कौतुकास्पद कामगिरी. पेण शहरातील म्हाडा कॉलनीजवळ असलेल्या शिक्षण महिला समितीच्या इंग्लिश मीडियम स्कूलमधील विद्यार्थ्यांचे शाळेतील मैदानावर 2 दिवसांपूर्वी स्काउट गाईड कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी उभारण्यात आलेल्या तंबूंवर पेट्रोल बॉम्बचा हल्ला करणाऱ्या आरोपीला अटक करण्यात आली आहे. रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन पेट्रोल भरलेल्या बाटल्या टेंटवर टाकण्यात आल्याने आगीमध्ये 6 तंबूंपैकी एक तंबू जळून खाक झाला होता. पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक समद बेग, गुन्हे प्रकटीकरण कक्षाचे अंमलदार विशाल झावरे यांच्या पथकाने 48 तासाच्या आत गुन्हा उघड केला असून आरोपी समीर नरदास पाटील वढाव याला अटक करण्यात आली आहे. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.